आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाची मागणी. महाराष्ट्र शासनाने जनसुरक्षा विधेयकाचा मसुदा जाहीर करून त्याचे कायद्यात रूपांतर करण्यासाठी प्रक्रियेची सुरुवात केली आहे. सदर जनसुरक्षा विधेयक हे सरकारच्या विरोधात बोलणाऱ्या प्रत्येक पक्ष, संघटना आणि व्यक्तीची गळचेपी करणारे आहे. त्यामुळे हे विधेयक रद्द करावे अशी मागणी करीत 22 एप्रिल रोजी दुपारी 11 वाजता क्युमाईन क्लबजवळ भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने कॉम्रेड वसंत पाटील यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन करण्यात आले. तसेच जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या संदर्भात कॉम्रेड वसंत पाटील यांनी प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली आहे. यावेळी त्यांच्यासोबत comrade Nana Patil, comrade Sudhakar Patil, comrade Rajendra Chaure, comrade Asif Shaikh पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
पक्षाचा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा, डावी आघाडीचा. पब्लिक सेफ्टी बिल रद्द, जनसुरक्षा विधेयक रद्द, जनसुरक्षा विधेयक रद्द. हम सब लढेंगे, लढेंगे. कॉम्रेड आवाज दो, कॉम्रेड आवाज दो. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. पब्लिक सेफ्टी बिल रद्द झालंच पाहिजे. महाराष्ट्र राज्य भारतीय कम्युनिस्ट पक्षाने, महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र सरकारने जे पब्लिक सेफ्टी बिल, जन सुरक्षा विधेयक 23 क्रमांकावर जे पारित केलं आहे ते रद्द करण्यात यावं, यासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व इतर डाव्या पक्षांनी संपाची हाक दिली असून त्या अनुषंगाने आम्ही धुळे जिल्हा भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आज रोजी या विधेयकाला आम्ही विरोध करीत आहोत आणि विधेयक रद्द व्हावं असे आम्ही धुळे जिल्हा भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने तसेच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहोत आणि त्यांच्यामार्फत हे निवेदन माननीय मुख्यमंत्री साहेब यांना सुपूर्द करावं अशी आम्ही विनंती करणार आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.